सध्या मराठी मालिका विश्वात लग्नसराईचे वारे वाहू लागलेत आणि आता लोकप्रिय मालिकेतील एक अभिनेत्री लग्नबंधनात अडकतीये अशी बातमी समोर आली आहे. या अभिनेत्रीचा आधी घटस्फोट झाला होता, हे फारच कमी जणांना ठाऊक आहे. आता ही अभिनेत्री पुन्हा एकदा बोहल्यावर चढण्यासाठी सज्ज झाली आहे आणि नुकतंच तिचं केळवण पार पडलं. ही अभिनेत्री आहे reshma shinde. Reshma शिंदेला आपण gharo ghari matichya chuli या मालिकेत बघत आहोत. रेश्माने आधी rang maza vegla ही मालिका गाजवली आहे. नुकतंच तिला rang maza vegla या मालिकेतील स्टार कास्ट आशुतोष, हर्षदा खानविलकर, शाल्मली या सगळ्यांनी मिळून केळवण दिलं, सोबतच पार्टी देखील दिली. यावेळचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. रेश्मा शिंदेचं हे दुसरं लग्न असून तिचा पहिला घटस्फोट झालेला आहे आणि लवकरच ती लग्नबंधनात अडकत आहे. रेश्माने दोन हजार बारा मध्ये अभिषेक चौगुले सोबत लग्न केलं होतं, पण हे लग्न फार कमी काळ टिकलं. पाचच वर्षात दोन हजार सतरा या दोघांचा घटस्फोट झाला. या घटस्फोटाचं कारण कधीच समोर येऊ शकलं नाही. सोबतच रेश्माने याबद्दल कुठेही कधीही वाच्यता केली नाही. पण आता रेश्मा आपल्या नव्या इनिंगला सुरुवात करतेय, त्यासाठी तिला ऑल the best. तर मग तुम्हाला reshma shinde आवडते का? तुम्हाला तिचा rang maza vegla या मालिकेतील भूमिका आवडते की gharo ghari matichya chuli या मालिकेतील तिची भूमिका आवडते? कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.